पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण 14वे, राष्ट्रप्रेमी कोणाला म्हणावे? मध्यंतरी आपल्याकडे भारत माता की जय घोषणा देणे अथवा न देणे किंवा जबरदस्तीने द्यायला लावणे अशी उलटसुलट चर्चा होऊन त्याचा संबंध राष्ट्रप्रेमाशी जोडला गेला होता. देशाबद्दल प्रेम असलेच पाहिजे आणि ते प्रकटही झाले पाहिजे. पण एखादा जर असे म्हणाला की मी भारत देशाचा विजय असो असे म्हणेल किंवा जय हिंद असे म्हणेल, तर आपण त्याला नाही, तू भारत माता की जय असेच म्हटले पाहिजे तरच तू राष्ट्रप्रेमी अशी जबरदस्ती त्याच्यावर करता येईल काय? दुसरा मुद्दा म्हणजे एखादी व्यक्ती घरातील महिलांशी अरेरावीने वागत असेल, मारझोड करत असेल किंवा एखादी व्यक्ती सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करण्यात आघाडीवर असेल किंवा एखादी व्यक्ती दुसऱ्या धर्मातील जातीतील लोकांबद्दल सतत द्वेषभावना पसरवित असेल किंवा एखादी व्यक्ती व्यापारात व्यवसायात गरजेपेक्षा जास्त नफा कमावून जनतेला लुबाडत असेल किंवा एखादा सरकारी अधिकारी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करत असेल, लाच घेतल्याशिवाय नागरिकांचे कामच करत नसेल किंवा एखादा विद्यार्थी अभ्यास न करता कॉपी करून पास होत असेल किंवा एखादी कायम नेमणुकीवर असलेली प्राध्यापिका गलेलठ्ठ पगार घेऊनही स्वतःच्या शिकवण्याच्या कामाबद्दल गंभीर नसेल आणि अशा सर्व व्यक्ती दररोज झोपेतून उठल्यावर आणि झोपायला जाण्यापूर्वी न चुकता भारत माता की जय म्हणत असतील तर केवळ तेवढ्याने त्या व्यक्ती राष्ट्रप्रेमी ठरतील काय? राष्ट्रावरचे प्रेम हे आदर्श नागरिकत्वातून सिद्ध झाले पाहिजे आणि आदर्श नागरिकत्व हे संविधानातील वर दिलेल्या मूलभूत कर्तव्यांचे पालन कोण किती करतो यावर ठरले पाहिजे. शिवाय राष्ट्रावरील आपले प्रेम हे डोळस असले पाहिजे. अंधराष्ट्रभक्ती ही कामाची नाही. पाकिस्तानी लष्कर, गुप्तहेर संघटना, ISI यांच्या कारवायांनी भारत त्रस्त आहे, परेशान आहे, नुकसान सोसतो आहे, तर योग्य अशा राजनैतिक मार्गांनी पाकिस्तानची नाकाबंदी केली पाहिजे, त्याच्यावरील दबाव वाढविला पाहिजे. आंतरराष्ट्रीय राजकारणातील दबावतंत्राचा यासाठी उपयोग केला पाहिजे. सर्व योग्य मार्गांनी भारताच्या हितरक्षणाची भूमिका भारत सरकारने घेतलीच पाहिजे. पण त्यासाठी पाकिस्तान सरकारच्या चुकीच्या धोरणांचे दुष्परिणाम भोगत असलेल्या पाकिस्तानच्या गरीब जनतेला शत्रू मानून तिचा द्वेष करण्याने काहीच साध्य होणार नाही. आपले राष्ट्रप्रेम सर्व अर्थांनी डोळस आणि विवेकी असले पाहिजे.